शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. आमच्या मागण्या आमच्या मागण्या राजू
मान्य करा. मान्य करा.
उसाला पहिली उचल 3100 रुपये उसाला पहिली उचल 3100 रुपये
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. एकच गट्टी एकच गट्टी.
राजू शेट्टी, राजू शेट्टी. एकजुटीचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा अरे शेतकऱ्यांची मागणी मान्य अरे कोण म्हणतो देत नाही,
विजय असो. विजय असो. झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
एकच गट्टी उसाला पहिली उचल 3100 रुपये
राजू शेट्टी. मिळालीच पाहिजे.
आज विघ्नहर सहकारी साखर कारखान्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलनाचा दणका देताच कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी आंदोलन सुरू होताच या ठिकाणी चर्चेचं पाचारण केलं आणि चर्चेला गेल्यानंतर त्यांनी आमच्या मागण्यांबाबत सकारात्मक भूमिका त्या ठिकाणी घेतली. या ठिकाणी इतर कारखान्यांनी जो दर दिलेला आहे त्याची आठवण चेअरमन यांना आम्ही त्या ठिकाणी करून दिली आणि त्यांनी मान्य केलं की 2620 रुपये हा दर विघ्नहर कारखान्याने कमी दिलेला आहे आणि हा दर म्हणजे शेतकऱ्यांची चेष्टा आहे, तर इतर कारखान्यांच्या बरोबरीत त्यांनी कमीत कमी आलं पाहिजे, कारण विघ्नहर कारखान्याचं नाव हे राज्यामध्ये आहे, त्या नावाला साजेसं काम आपल्याकडून व्हावं ही आमची अपेक्षा होती. आणि चेअरमन यांनी सांगितलं की तुमच्या अपेक्षेपेक्षाही चांगला दर देण्याचा शब्द त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. एक 8 दिवसाच्या आत त्यांची मासिक मीटिंग होईल आणि त्या मीटिंगमध्ये संचालक मंडळाशी चर्चा करून ते त्याबाबत सकारात्मक निर्णय घेतील असा शब्द त्यांनी आज या ठिकाणी दिलेला आहे. आणि आम्ही त्यांच्यावरती यावेळेला विश्वास ठेवून या ठिकाणी तुर्तास आमचं आंदोलन मागं घेतलेलं आहे. परंतु ही मागणी जर मान्य झाली नाही तर मग मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी टोकाचा संघर्ष करेल आणि पुन्हा एकदा तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करावं लागेल असा इशारा देखील या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आलेला आहे.